रयत शिक्षण संस्थेच्या शारदा शैक्षणिक संकुलामध्ये संकुलाचे संस्थापक कैलासवासी का.
वर्ग, पत्रकार मित्र आणि विद्यार्थी मित्र,
ल. शिंदे पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
सांगितलं की शिंदे पाटील प्रसंगी बोलायचे आहे आणि मला वाटतं आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष स्थान मला देण्यात हाच हेतू आहे की मी भाषण करतच नाही, त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचा मुद्दे वापर करून त्यामुळे बहुतेक अध्यक्षपद माझ्याकडे आलं असावं, कारण दिवसभर भाषण ऐकायचीच आहे, त्यामुळे कमी बोलणारा वक्ता असावा म्हणून माझी निवड झाली.
कार्यक्रमाची सुरुवात कर्मवीर भाऊराव पाटील व कैलासवासी का. ल. शिंदे यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या स्पर्धेमध्ये सुमारे 90 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये 153 स्पर्धकांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर PG.
त्यामुळे सगळ्यांनी खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं.
Gunjal होते. तर विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेऊन आत्मनिर्भर झाले पाहिजे.
शिंदे पाटलांना अभिवादन यासाठी की त्यांच्यामुळेच मी या बॉडीमध्ये आहे.
वक्तृत्व ही एक कला आहे. त्यांनी का. ल. शिंदे पाटलांच्या स्मृतींना यावेळी उजाळा दिला.
एकदा मला ज्यावेळेला खूप काम असेल त्यावेळेला म्हटलं मी तुम्हाला दोन तीन नावं सुचवतो.
रामकृष्ण लोंढे यांनी आपल्या मनोगतात वक्तृत्व अंगी बाळगण्यासाठी वाचन करणे गरजेचे आहे.
तर मगाशी रमेश भाऊने सांगितलं, इतके चिडले माझ्यावर, तुम्ही आता आला या गावामध्ये आणि मी बाहेरचा आहे आणि मला या गाव माहीत असताना मला तुम्ही सुचवताय, तुम्ही सुचवता म्हणून तुमचं नाव सुचवले की म्हणजे आहोत त्याच्यामुळे त्यांचा आदेश पाळून मी रमेश भाऊंनी ते पद आजच्या कार्यक्रमात बॉडीवर आहे.
वक्ता होण्यासाठी पुस्तकं वाचली पाहिजे. वक्तृत्वाने आत्मविश्वास वाढतो असे सांगितले. प्राध्यापक डॉक्टर जयंतराव गायकवाड यांनी मनोगतामध्ये वक्तृत्व कला वाढवणे गरजेचे आहे. अनेक पुस्तके उपलब्ध आहे. पुस्तके वाचून वक्तृत्वामध्ये पुढे जाता येते असे सांगितले.
त्यांना मी या स्पर्धेच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो.
या कार्यक्रम प्रसंगी पत्रकार रामनाथ सदाफळ, सर्जेराव मते, संकुलाचे प्राचार्य VS.
एका स्पर्धेमध्ये आपल्याला यश मिळालं नाही म्हणून आपण थांबायचं नाही, सतत प्रयत्न करीत राहायचं.
गाडेकर, मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणेताई, प्राचार्य निशा चेंगोट मॅडम, उपप्राचार्य अशोक बोरसे, प्राध्यापक शरद गमे, समन्वयक राजेंद्र पटरे, ज्ञानदेव गमे आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आपण कुठं कमी पडलो याचा अभ्यास करीत राहायचा आणि अभ्यासपूर्वक आपण जर मार्गक्रमण केलं तर निश्चितपणानं आपलं यश हे आपल्या पाठीमागं आल्याशिवाय राहणार नाही.
RS 24 न्यूजकरिता रामनाथ सदाफळ, राहता.
हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्व विद्यार्थ्यांनी काम करावं, या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. तुम्हाला सर्वांना या निमित्तानं मी या स्पर्धेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.